आकाशवाणी मुंबई, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. विधानसभेत आज विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राज्यात नुकत्याच गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचा मुद्दा उपस्थित केला. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे नुकसान झालेल्या क्षेत्राचा अहवाल मागवला असून तातडीनं मदत दिली जाईल, असं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिलं. मुंबईकरांना पुरेसं पिण्याचं पाणी उपलब्ध नाही. झालेला खर्च आणि उपलब्ध पाणी याची सत्यता समोर येण्यासाठी मुंबईच्या पाण्याची एक श्वेतपत्रिका जाहीर करावी, अशी मागणी भाजपाचे आशिष शेलार यांनी आज विधानसभेत केली. दरम्यान, शेतपिकांना योग्य भाव द्या अशी मागणी करत सरकारने हमीभाव कमी करून शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे, अशी टीका करत विरोधी पक्षातल्या नेत्यांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर निदर्शनं केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार असून त्यांच्या हस्ते 4900 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण होणार आहे. प्रधानमंत्री किसान योजना आणि राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता एकत्रितपणे राज्यातल्या सुमारे 88 लाख शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येईल. प्रधानमंत्र्यांच्या दौऱ्यांच्या पार्श्वभूमीवर यवतमाळमध्ये जय्यत तयारी झाली आहे. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आणि पालकमंत्री संजय राठोड यांनी कार्यक्रमस्थळी भेट देऊन पाहणी केली आणि तयारीचा आढावा घेतला. आजचा दिवस केंद्र सरकारनं प्रधानमंत्री किसान उत्सव दिवस म्हणून जाहीर केला आहे. प्रधानमंत्री मोदी यांनी आज तामिळनाडूत 17,300 कोटी रुपयांच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण केलं. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आज सर्वत्र विविध कार्यक्रम होत आहेत. प्रधानमंत्र्यांनीही यानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी आपलं सरकार तरुणांना संशोधनाकडे जायला प्रोत्साहन देत असल्याचं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. निवडणुकांमध्ये युवकांचा सहभाग वाढवण्यासाठी केंद्र सरकार आजपासून देशभरातल्या उच्च शिक्षण संस्थांमध्ये मेरा पहला वोट देश के लिए हा कार्यक्रम आयोजित करत आहे. येत्या 6 मार्चपर्यंत हा कार्यक्रम सुरू राहील. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी राज्यातही विविध उपक्रम सुरू आहेत. सोलापूर मतदारसंघात स्थानिक निवडणूक कार्यालयानं सायकल रॅली आयोजित केली होती. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी यावेळी उपस्थितांना निर्भय आणि निर्भीडपणे मतदान करण्याची शपथ दिली. सायकल रॅलीत सहभागी झालेल्या लोकांना प्रमाणपत्र देण्यात आली. युवक कल्याण आणि क्रीडा मंत्रालयांच्या अखत्यारीतल्या नेहरू युवा केंद्रानं परभणीत मतदार जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी युवा मतदारांना मतदान प्रणालीचं प्रात्यक्षिक देण्यात आलं.
विकसित भारत संकल्प यात्रेला रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर शहरात चांगला प्रतिसाद लाभला. उपस्थितांनी विविध योजनांची माहिती घेतली. तिथल्या गरीब कल्याण आणि पीएम किसान योजनेचा लाभार्थी शीतल रहाटे यांनी सांगितलं.
गरीब कल्याणकारी योजनेतून मला रेशनचा लाभ मिळाला आणि PM किसानचा पण लाभ मी घेतलेला आहे.
संगीत नाटक अकादमीतर्फे विविध कलाक्षेत्रात दिले जाणारे 2022 आणि 2023 साठीचे पुरस्कार जाहीर झाले आहेत. ज्येष्ठ अभिनेता अशोक सराफ आणि ज्येष्ठ गायिका कलापिनी कोमकली यांचा पुरस्कार विजेत्यांमध्ये समावेश आहे. याखेरीज ढोलकी वादक विजय चव्हाण, लावणी कलावंत प्रमिला सूर्यवंशी यांनाही पुरस्कार मिळाले आहेत. ऋतुजा बागवे, नागेश आडगावकर, प्रियंका ठाकूर यांना युवा पुरस्कार जाहीर झाले आहेत. ज्येष्ठ कला अभ्यासक विनायक खेडेकर यांना अकादमीची पाठ्यवृत्ती जाहीर झाली आहे. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत मुंबई विरुद्ध बडोदा या उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्याअखेरच्या क्रमांकावर खेळताना वैयक्तिक शतकं ठोकून काल तनुष कोटियन आणि तुषार देशपांडे यांनी विक्रम नोंदवला. मुंबईत वांद्रे क्रीडा कुर्ला संकुल मैदानावर सुरू असलेल्या सामन्यात शेवटची फलंदाज जोडी खेळत होती. तुषार देशपांडे 10 चौकार आणि 8 षटकारांसह 123 धावा काढून बाद झाला, तर तनुष कोटियन 120 धावांवर नाबाद राहिला. अकोला जिल्ह्यात बार्शी टाकळी तालुक्यातल्या महान परिसरात नुकत्याच झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. ज्वारी, गहू, हरभरा आणि कांद्याच्या पिकाला फटका बसला असून शासनानं भरीव मदत करण्याची मागणी परिसरातून होत आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.